आणि आज जामखेड जो लाडक्या भावांना मी मनापासून शुभेच्छा देतो जामखेड नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वतीने पायल आकाश बापणा या आपल्या अधिकृत उमेदवार आहेत ओके का ओके का आणि त्यांच्या सोबत जवळपास किती रेखा देवकाते दिनेश राळेराव रेखा मराळ विक्टर शिवाजी ज्ञानदेव विक्की मुरलीधर सदा फुले नमशा शेख विक्की पिंपळे वर्षा राणे पूजा सदा फुले जावेद शेख दत्तात्रय ढवळे शीतल बोलवट शामिर लतीफ सय्यद तारीफ फरमान शेख देवम चालिंदर टिकाळे ऋषिकेश किसन भामसे शाकूबाई आणि आजबे एवढे दिसतात पॅनल अतिशय उत्तम आहे सर्व समाज आणि सर्व धर्मीय हिंदू मुस्लिम सगळे समाजाचे लोक या पॅनल मध्ये विकासासाठी एकत्र आलेले आहेत आणि ही लढाई ांच्या विरुद्ध मी आता इथून येताना पाहिलं नाही रस्त्यात खड्ड्या खड्ड्यात रस्ता पुढे आणि कुठं अगदी खेडे गावात आलं अशा प्रकारचा या ठिकाणी रस्ते आहे आणि म्हणून ही लढाई जी आहे ही लढाई खऱ्या अर्थाने विकासाची लढाई ही परिवर्तनाची लढाई आहे आणि म्हणून ही परिवर्तनाची लढाई आपल्याला जिंकायची आपल्याला आणि म्हणून मी माझ्या लाडक्या बहिणी तर मोठ्या संख्येने आहे लाडक्या बहिणींना मी एवढं सांगू इच्छितो की मी मुख्यमंत्री माझी योजना केली आणि अनेक लोकांनी त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला बंद पाडण्याचा प्रयत्न केला परंतु हा एकनाथ शब्द शब्द दिलेला पाळतो कमिटमेंट पाळतो म्हणून ही योजना सुरू झाली आणि ही योजना कुणाताई माइकला लाला तरी बंद होना नहीं इतना बगा सर्व समाज एक जाम जो महीने हिंदू है मुसलमान है सिख है सब लोगों को मिलता है ना लड़ली बहन हो जाना सिख ने बैठते ना लड़ली बहन हो जाना तुम कायम शुरू रहना कारण तुमचा हा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दिसून झालेली आहे आणि म्हणून विकासासाठी आपल्याला या ठिकाणी परिवर्तन घडवणं गरजेचं या भूमीत आल्यानंतर हे अहिल्यादेवी होळकरांची भूमी ही पवित्र भूमी आहे इथं खऱ्या अर्थाने माती सत्ताची आहे पराक्रमाची आहे जनतेच्या कष्टाची आहे आणि मग इथे इथे आल्यानंतर लोक कल्याण आणि विकासाच मी या ठिकाणी विचार आपल्या समोर मांडणार मी आपल्याला एवढे सांगतो कि पायलताई बापना आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे पायलताई आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचे या ठिकाणी निधी एवढा प्रचंड प्रमाणात आला परंतु निधी आल्यानंतर काम अडवणं थांबवणं त्याला स्थगिती देणं एकाने आणलं की दुसऱ्याने थांबवायचं दुसऱ्याने आणलं की त्यांनी थांबवायचं या सगळ्या भांडणामध्ये या माणूस जामखेडची जनता फाटून निघाली आणि म्हणून जी या ठिकाणची मक्तेदारी आहे आपल्याला म्हणून काढायचे आहे ना काय करायचं आहे ना विकासाची गंगा आणायची आहे ना रस्ते चांगले पाहिजे पाणी पाहिजे पाहिजे चांगले शौचालय सुंदर पाहिजे गार्डन पाहिजे मला खरायला मग काय करायला गेलं बाणावर बटन दाबाय लागेल ना जात पात धर्म सगळं विसरून तुम्हाला धनुष्य बाणावरच शिक्का करावा लागेल बाण हा विकासाचा परिवर्तनाचा आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा या जिल्ह्याला आईल्या देवी होळकर नाव देण्याची संधी मला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो जामखेडचा खऱ्या अर्थाने जामखेडच्या विकासाचा नवा अध्याय या निवडणुकीमध्ये लिहिला जाणार कधी पाहिला नाही असा विकास शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि म्हणलं तर जा जामखेडला डायरेक्ट ऍक्शनची गरज आहे आणि शिवसेना ॲक्शन मोडवर असते आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो हा एकनाथ शिंदे कधी कारण देत नाही नो रिजन ऑन द स्पॉट कोणतंही कारण या ठिकाणी घ्यायला मी आलो नाही या भाग भागामधला विकास आपल्याला करायचा आहे मी आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या तीन वर्षापासून अडीच वर्ष मुख्यमंत्री होतो मी तेव्हाही लोक म्हणायचे सीएम म्हणजे म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आता लोक मला म्हणतात डी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन अरे सर्वसामान्य माणूस आपला केंद्र आहे या लडक्या बहिणी लाडके भाऊ ज्या विकासासाठी परिवर्तन आवश्यक आहे तीन वर्षापासून रोज आरोप एकनाथ शिंदे शेतकऱ्याचा मुलगा कुटुंबातला मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला हे है हरमत झालेलं नाही कधी बचनी पडलं नाही ने। ते नेहमी म्हणाले आता मुख्यमंत्री पद सरकार पडेल असं करत करत अडीच वर्ष मी काम केलं तुमच्या सगळ्यांच्या के आशीर्वादाने त्यांना खरा कोणी मिळालाच नाही आणि रोज नवीन नवीन ज्योतिष पण मी कधीही माझा बनू दिला नाही मी आरोपाला आरोपाने आरो उत्तर नाही दिलं मी आरोपाला कामातून उत्तर दिलं आणि म्हणूनच मायुतीला विधानसभेत दोनशे बत्तीस जागा आमदार निवडून दिले या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडला आतापर्यंत सगळे विक्रम म्हणून टाकले आणि म्हणून मी सांगतो मी शांतपणे लोकांची कामं करतो मी आरोपाच्या मागे जात नाही कोण काय बोलतोय त्याच्या मागे जात नाही आणि मी म्हणून एकच सांगतो एक दोन शब्द आपल्याला दोन ओळी सांगतो मैं पत्थर पर लिखी इबारत हो लिखी इबारत से कब तक तोडोगे मिटने वाला मैं नाम नहीं तुम मुझको कब तक रोकोगे तुम मुझको कब तक रोको गे आणि म्हणून पायल पायल ताई आता उभे आहे लाडकी बहीण उभी आहे त्याच्यावर अजून पण लाडकी भाई लाडक्या बहिणी आहे लडके भाऊ उभे आहे आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये हा पॅनल विजयी करायचा आहे मी आपल्याला एकच सांगतो मुख्यमंत्री सहायता निधी मधून मी अडीच वर्षामध्ये साडे चारशे कोटी रुपये लोकांना वाटतात पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच फक्त तीन कोटी वाटले मी आपल्याला सांगतो सत्तर हजार लोकांना सत्तर हजार रुग्णांना त्यांचे प्राण वाचवण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलंय आणि मी तुम्हाला अडवण सांगतो कोल्हापूरच्या आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये स्टेज वर एक मुस्लिम मुलगी आली त्या मुलीच्या हातामध्ये छोट बाळ होत छोटा बच्चा था। मी विचारलं काय मला वाटलं काय अडचण आहे त्या मुलीची मग मी म्हणालो काय झालं तर हिंदीत ती बोलू लागली ये दुआ आहे काय बोले दुआ आहे बघाव क्या हुआ मला लक्षात आलं नाही म्हणाली आपने तीन लाख रुपया मुख्यमंत्री सहायता निधि से दिया ये मेरी बेटी का ऑपरेशन हुआ और उसकी जान बच गई इसलिए मैंने उसका नाम दुआ रखा है कोलहा कभी गेलो कि छोटे बहा था बटोला एक बैठ थे तरी जात पात धर्म आपण पाहिला नाही मदत करताना एवढ्या योजना माझ्या महिला भगिनींसाठी केल्या मुख्यमंत्री माझी लाडकी भगि योजना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत एस टी मध्ये पचास टक्का अर्ध तिकीट अर्ध्या तिकिट जातो ना अर्ध तिकीट केलं ज्येष्ठांना सवलत दिली वयश्री योजना केल्या या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण या सरकारने मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला एका मुलीने आत्महत्या केली होती ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती पन्नास टक्के सरकार भरत होत पन्नास टक्के पालक भरत होते पालक पन्नास टक्के भरू शकत नाही असं तिला वाटलं आणि वडील आत्महत्या करतील असं वाटलं त्या मुलीला म्हणून तिने स्वतःच आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी घटना घडली पण तुमच्या एकनाथ शिंदेने विचार केला आपल्या राज्यात मुली शिक्षणासाठी वंचित राहत असतील आत्महत्या करत असतील तर सरकारचा काय उपयोग आणि म्हणून त्याच घेतला मुली उच्च शिक्षण घेणाऱ्या त्यांना शंभर टक्के मध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतो असे अनेक निर्णय शिवसेना प्रमुख घेतले आता एक नवीन पर्व आपल्याला उभं करायचं या अशा परिस्थितीमध्ये कसे राहणार धुळीचे साम्राज्य रोग राही मुलांना सगळं काय काय आजार होणार आणि सगळं बदलायचं असेल तर नगर विकास विभाग माझ्याकडे रस्त्यांना पण आपण पैसे दिले त्यावेळेस आणि त्याचबरोबर इथं देवी होळकर यांचा स्मारक ते करण्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा जेव्हा मुख्यमंत्री होतो ही पवित्र भूमी आहे आणि म्हणून या जाणकार साठी जे जे काही आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला जे आवश्यक आहे मगाशी मला सांगत होतो तुमच्याकडे रस्ते रस्त्यांसाठी पाणी योजनेसाठी डेनेज साठी कुठल्या कुठल्या योजना तुमच्या प्रलंबित आहे त्या सर्व योजना या ठिकाणी जो विकास तो देखील चांगला झाला पाहिजे आणि म्हणून नगर विकास खात तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि पाणीपुरवठा योजना डेने व्यवस्था चांगले रस्ते गार्डन मैदान आणि विकास आराखडा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो आहे अनेक लोकांना वाटलं एकनाथ शिंदे काय अनेक लोकांना वाटलं एकनाथ शिंदे येऊ नये पण मी कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहणारा कार्यकर्ता आहे आपल्याला सांगतो मी फक्त आज एक झलक आलोय तुम्हाला माझ्या कामाची झलक माहीत या महाराष्ट्राने पाहिलेला आहे एकदा बोलतो ते करून दाखवतो एक तो मैं कमिटमेंट करता नाही कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नाही सुनता आणि <प्राण> म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो जे दिलेले शब्द आहे हे शब्द पाडणार आहात तुमचा एकनाथ शिंदे आहे माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे तुम्ही या सर्व योजना तुम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्या कुणाही माईचा लाल बंद करू शकणार नाही एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी उभा आणि सगळ्यात मोठ पद मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री यापेक्षा या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ जी मला ओळख मिळाली ती सगळ्यात मोठी ओळख आहे आणि म्हणून माझी विनंती आहे लडक्या विनंती आहे की आता हे बदला परिवर्तन आहे किती धूळ आहे किती घाण आहे हे सगळं बदलायचं असेल तर हे सगळं इथं जी काही लढाई सुरू आहे ही लढाई ही लढाई ही लढाई सत्तेची आहे ही लढाई स्वार्थाची आहे पण तुम्हाला लढाई करायची विकासाची आणि म्हणून दाई बातमा आणि त्यांचे सर्व सहकारी यांना तुम्ही निवृत्त दोन तारखेला तुम्ही करा बाकी विकास माझ्यावर सोडा तुमचा जाणखे पूर्ण बदललेला दिसेल बदललेला दिसेल परिवर्तन घडवलेलं दिसेल प्रस्तापितांच्या विरुद्ध ही विकासाची लढाई आहे आणि म्हणून शिवसेना म्हणजे विकास शिवसेना म्हणजे या ठिकाणी परिवर्तन लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही आणि म्हणून जनतेचा आवाज एकच आला पाहिजे जनतेचा आवाज विकासाचा ध्यास हाच आवाज आपल्याला मिळाला पाहिजे आणि म्हणून दोन तारखेला आपण हे पवित्र काम करा तुम्हाला मी सांगतो इतके वर्ष तुम्ही बघितलं ना इतक्या वर्ष सत्ता देऊन बघितलं आता तुम्ही एकदा या धनुष्यभा आणि शिवसेना आणि पायल ताई ही आपली लाडकी बहीण तिच्या हातात सत्ता देऊन बघा हे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो मला लवकर जाणं असल्यामुळे निवडणुकीत दोन तारखेला इतिहास घडवा तीन तारखेला विजयाचे फटाके फोडायला मदानी साहेबांचे सन्मान केला जातोय पायाजी आकाश बाबना सर्व नगरसेवकांसाठी म्हणून का मदानीकरांनी सगळ्यांना सन्मान घ्या आणि